नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 79 क्विंटल, कमीत कमी दर 7250, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक 103 क्विंटल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 7880 आणि सर्वसाधारण दर 7540 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक 612 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7850 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक 620 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7320 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 1111 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 2870 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7620 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक 5500 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 850 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल, आवक 168 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक 141 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7150 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 147 क्विंटल, कमीत कमी दर 3630, जास्तीत जास्त दर 7170 आणि सर्वसाधारण दर 6760 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला सर्व कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. राळेगाव बाजार समिती आवक 5500 क्विंटल, सिंदी सेलू बाजार समिती आवक 2870 क्विंटल, मारेगाव बाजार समिती आवक 1111 क्विंटल, वर्धा बाजार समिती आवक 850 क्विंटल आणि उमरेड बाजार समिती आवक 620 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला एकूण आवक होती 24,012 क्विंटल आणि आज दिनांक 5 मार्च 2024ला एकूण आवक आहे 12,534 क्विंटल, म्हणजे इथे आवक 11,479 क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. जर आपण दरांचा विचार केला तर कापसाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा काल म्हणजे 4 मार्च 2024ला होता 7,675 रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक 5 मार्च 2024ला कापसाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,800 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे जर आपण इथे बघितले तर 125 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला इथे दिसून येतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.